पायरी शिवाय समाजसेवेची पायरी आहे त्या पायरीचा या ठिकाणी सलमान राऊदे साहेबांनी त्यांचं स्वागत करा बकासूर देव बकासुराचा आगमन या ठिकाणी झालेला आहे ज्यांनी द्वादशा निंद केसरी स्पर्धा जिंकल्या खऱ्या अर्थानं ज्यांच्या प्रेरणेतून ज्यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातली बैल झाली स्पर्धा या मराठमोळ्या मातीच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत उजली त्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यासाठी पांडे आणि दोनशे किलो वीस किलोमीटर आणवाणी पायी वाटचाल केली ज्यांच्यासाठी टॅटू काढले गेले ज्याच्यासाठी प्रार्थना केल्या गेल्या ज्याच्यासाठी भगवंताला साखरे घातले गेले तो बसाठी धावला मालकाच्या प्रेरणेसाठी धावला त्याच्या विजयासाठी धावला तो देव बक्कासूर या ठिकाणी या मैदानावर दाखल झालाय तमाम लाखो प्रेक्षकांच्या वतीनं अवर्णनीय असा सोहळा आपण पाहतोय त्यासाठी प्रमुख उपस्थिती आहे आपले लाडके हृदयस्थ नेतृत्व भरत शेड गोगावले सर्वांनी सुषमाताई गोगावले चंद्रहार पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा अवर्णनीय असा सर्वांग सुंदर सोहळा आपण पाहतोय फक्त या ठिकाणी विकास शेठ गोगावले यांची उपस्थिती हवी होती या ठिकाणी आपण पाहताय मित्रांनो साऱ्यांच्या नजरा त्याच्यावर खेळल्यात साऱ्या जण त्याला डोळ्यात साठवत आहे हा सोहळा पहा या बैलाला हा बैल नाही तर बैलामधला देव आहे आपल्या मालकासाठी आहो रात्र अहो रात्र राहणारा त्यांच्या ध्येय खर्थासाठी सलग दोन दिवस सलग डोक्यामध्ये मानाचा तुरा खोला पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्पर्धेला ज्यांनी ग्लॅमर वैभव प्राप्त करून दिलं खऱ्या अर्थाने संस्कृती या महाराष्ट्रामध्ये उमटावी हे वैभवशाली परंपरा आपल्या कोकणवासियांना पाहायला मिळावी ते वैभव पाहायला मिळावं ते भरत शेठ आणि विकास शेठ यांच्या स्वरूपानं आपण पाहतो लाखो मदे, मदे, आपने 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 ला या लाखो प्रेक्षकांच्या रूपामध्ये कोकणामध्ये पहिल्यांदा देव बकासूरचं आगमन होतय तो बकासूर आपल्या वेगानं आपल्या धावण्यानं आपल्या महाराष्ट्राला वेळ लावतो इस्रायल या देशाने साडेतीन कोटीला संशोधनासाठी या बैलाची मागणी केली होती पण आम्ही माणसांवर प्रेम करतो देवांवर प्रेम करतो किंवा पशुवर देखील प्रेम करतो अशी हृदय असत ज्यांची भावना संपूर्ण महाराष्ट्र त्या मोंद खरोखर आम्ही हृदयास्त गौरव करीत आहोत आपल्या भावनेला किंमत आहे पैशाला किंमत नसते तर मनाला आणि ध्येयाला आणि विचाराला आणि माणूसकीला किंमत असते आपल्यासारखा मालक या महाराष्ट्रात जन्माला यावा अशी परमेश्वराला प्रार्थना करतो कारण पैशाला किंमत न देता या बकाशीच्या विद्रत्तेला किंमत दिला त्याच्या कार्याला गौरव दिला आणि त्याच्या ध्येयाला आपण सलाम आणि खऱ्या अर्थानं आमदार मंत्री साहेब आपल्याला हृदयस्थ धन्यवाद देतो ओंकार मोरे ओंकार मोरे साहेब यांनाही सन्मानित करण्यात येत आहे आपण व्यासपीठावर आहे ओंकार मोरे साहेब कृपया प्रेक्षकांनी आई सन्मानजनक त्याच ते, बकार सुरला दिलेली ही खऱ्या अर्थानं मानवंदना आहे चंद्रलाल पाटील साहेब खऱ्या अर्थानं आम्ही आपल्या कलेसमोर नतमस्तक झालो जी कला तुम्ही या महाराष्ट्राच्या संस्कृती रुजवली आपल्याला खऱ्या अर्थानं धन्यवाद देतोय आणि हा प्रेक्षक वर्ग तुमच्यावरही प्रेम करतो तुमच्या प्राण्यांवरही प्रेम करतो यानंतर चंद्रकार चंद्रहार पाटील साहेबांच्या वतीनं ज्यांनी हिंद केसरी स्पर्धा पटकावली ते संतोष दावा या ठिकाणी व्यक्त होता